छत्रपती शिवाजी महाराज की जय, रविदास महाराज की आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आपले संत रोहिदास प्रतिष्ठान ह्यातर्फे आपली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुष्पार्पण करून आपली जयंती साजरी करण्यात आली आहे.
जय.
तरी आपल्या इथं संत रोहिदास महाराज मंदिर आहे चिखली, ह्या ठिकाणी आपली 648वी जयंती आपण साजरी करणार. संत रोहिदास महाराज जयंती 20 तारखेला संध्याकाळी 6 वाजता चिखली.
20 म्हणजे कोणती 20 तारीख?
20 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी ह्या ठिकाणी साजरी होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहायचे. तसेच हे आपला ॲड्रेस चिखली पाटील नगर संत रोहिदास चौक ह्या ठिकाणी जयंती साजरी होणार आहे. तरी
कार्यक्रमाचं स्वरूप आणि वेळेचं काय आहे?
वेळ आपली संध्याकाळी 6 वाजता अमोल महाराज यांचं प्रवचन होणार आहे. तसेच या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे म्हणून भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे व ज्ञानेश्वरजी कांबळे साहेब व मान्यवर उपस्थित राहणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहायचं आहे. सर्वांना जय रोहिदास.
धन्यवाद.